पुण्यातल्या Deenanath Mangeshkar रुग्णालय परिसरात आता Pune पोलिसांकडून प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले. रुग्णा-, रुग्णांच्या नातेवाईकांशिवाय इतर व्यक्तीस जमण्यास प्रतिबंध असेल. दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येण्यास इथे मनाई करण्यात आली आहे. याबाबत सचिन जाधव यांनी आढावा घेतलाय, आपण पाहूया.
पुण्यातील Deenanath Mangeshkar Hospital परिसरात Pune पोलिसांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेले आहेत. नऊ एप्रिल ते एकोणीस एप्रिल दरम्यान पुण्यातील Deenanath Mangeshkar Hospital परिसरामध्ये हे आदेश जे आहेत ते लागू असणार आहेत. एकूणच आपण पाहतोय की पुण्यातील Deenanath Mangeshkar हॉस्पिटलमध्ये गर्भवती महिलेचा मृत्यू झाला होता. हलगर्जीपणामुळे हॉस्पिटलचा मृत्यू झाला आणि त्यानंतर खरं तर या ठिकाणी राजकीय सामाजिक संघटनांनी मोठे आंदोलनं केली होती. एकूणच या ठिकाणी पोलिसांनी आता प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आलेले आहेत, कारण या ठिकाणी जे रुग्ण येतात, रुग्णांचे नातेवाईक येतात, त्यांना या आंदोलन आणि मोर्चाचा त्रास होतो. साहजिकच त्यानंतर या परिसरामध्ये आता पोलिसांकडून जे आदेश जारी करण्यात आलेले आहेत त्याची अंमलबजावणी आजपासून खरं तर करण्यात आलेली आहे. आजपासून एकोणीस एप्रिलपर्यंत ही सगळी अंमलबजावणी जी आहे ती होणार आहे. कॅमेरामन सुमित सह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.